नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी तंबी दिल्यानंतरही भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा बेताल वक्तव्य करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. सांगलीमधील एका जाहीर मेळाव्यात बोलताना त्यांनी मंगळसूत्र तोडण्याच्या आरोपांवर उत्तर देताना अत्यंत आक्षेपार्ह भाषा वापरली आहे. या वक्तव्यांमुळे राज्यातील राजकीय वातावरण तापले असून सर्व स्तरातून पडळकरांवर टीकेचा भडीमार होत आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून अतिवृष्टीमुळे शेतातील उभ्या पिकांचा अक्षरशः चिखल झाला. हे नुकसान पाहून सहन न झाल्याने एका शेतकऱ्याने सोमवारी रात्री शेतातील एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दरम्यान आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या वृद्ध पित्याने ही घटना त्याच्या कानी पडताच अवघ्या 12 तासातच आपले प्राण सोडले. जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंडा गावात ही घटना घडली. निवृत्ती कदम आणि सखाराम कदम असं पिता-पुत्राचं नाव आहे. भारतीय हवामान विभागाने यंदा ऑक्टोबर महिन्याचा अंदाज जाहीर केला असून नेहमीप्रमाणे जाणवणारे उष्णतेचे चटके यंदा कमी भासणार आहेत. राज्यभर ऑक्टोबर महिन्यात सरासरीच्या तुलनेत अधिक पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ऑक्टोबरमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात देवीच्या विसर्जन मिरवणुकीवरून दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वेलतुरा गावात ही घटना घडली. या मारहाणीत लाठ्याकाठ्या आणि दगडफेक करत तुफान हाणामारी झाली असून या हाणामारीत गावातील 5 ते 6 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. दिवाळीत पुन्हा एकदा भाडेवाढ होणार असल्यामुळे लालपरीचा प्रवास महागू शकतो. एसटी महामंडळाकडून दिवाळीसाठी 10% भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबरपर्यंत ही भाडेवाढ लागू असणार आहे. दिवाळी सणासाठी एसटी बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात असते. ही भाडेवाढ वातानुकूलित शिवनेरी आणि शिवशाही बसेस वगळता इतर सर्व बसेसवर लागू होणार आहे, ज्यामुळे सर्वसामान्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागेल. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.